मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव.
सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपी महिला समोर आली आहे. सदर महिलेला सोलापूर कोर्टात हजर करण्यात आले असून तिला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी महिला मुसळे माने हिला सदर बाजार पोलीस स्टेशनचे पथक लॉकअपमधून कोर्टाकडे घेऊन गेले. वळसंगकर यांच्या हत्येप्रकरणी अधिक तपास करण्यासाठी सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयात पोलीस कोठडी मागण्यासाठी आरोपी महिलेला हजर करण्यात आले. डॉक्टर shirish walsankar यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत मनीषा मुसळे माने हिच्या नावाचा उल्लेख होता. त्याच चिठ्ठीवरून डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचा मुलगा डॉक्टर अश्विन याने पोलिसात फिर्याद दिली होती. शनिवारी रात्री अकरा वाजता सदर बाजार पोलिसांनी आरोपी महिला मनीषा मुसळे माने हिला अटक करून आज कोर्टात हजर करण्यात आले होते.